नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Vaishnavi Hagawane ह्या प्रकरणानंतर राज्यभरामध्ये हुंडा प्रथा, ज्याला आपण कुप्रथा म्हणू, त्या संदर्भातली एक मोठी चर्चा सुरू झालेली आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. राज्य महिला आयोग जे आहे त्यावरती आक्षेप घेतले जात आहेत, त्यांच्या कार्यपद्धतीवरती आक्षेप घेतले जात आहेत. तिथे राजकीय व्यक्ती नको अध्यक्षपदावरती असं देखील म्हटलं जात आहे. महाविकास आघाडीच्या ज्या महिला नेत्या आहेत त्या प्रमुख महिला नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतलेली आहे. राज्यपालांसोबत त्यांची या संदर्भातली चर्चा झालेली आहे. हा मुद्दा राजकीय दृष्ट्या कसा पुढे जाईल हे आत्ता तरी सांगता येत नाही, परंतु ज्या पद्धतीने राजकीय हालचाली होत आहेत, ज्या पद्धतीने विरोधक आक्रमक झालेले आहेत, त्यावरून राजकीय दृष्ट्या हा प्रश्न किंवा ह्या प्रकरणाचं म्हणजे Vaishnavi Hagawane ह्या प्रकरणाचा निकाल लागेल असं दिसतंय. परंतु हुंडा ही जी कुप्रथा आहे हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक प्रश्न असल्या कारणाने त्या मुद्द्याला घेऊन, त्या विषयाला घेऊन, त्या प्रश्नाला घेऊन समाजामध्ये चर्चा होणं, समाजाची जागृती होणं हे तितकंच गरजेचं आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप एका बाजूला आहेत, परंतु समाजामध्ये काय चालू आहे ह्या संदर्भातली चर्चा करणं आणि लोकांना त्या संदर्भात जागृत करणं हा मुंबई आउटलुकचा प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून आज आपल्यासोबत औरंगाबादहून ॲडव्होकेट Suvarna Mohite ह्या जोडल्या गेलेल्या आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या त्या सक्रिय कार्यकर्त्या, समन्वयक आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आचारसंहिता मराठा समाजातल्या, मराठा जातीच्या वर्गातल्या लोकांनी काही बनवलेली आहे, खास करून लग्नाशी संबंधित जी कार्य चालतात त्याच्याशी संबंधित ही आचारसंहिता आहे. या आचारसंहिता बनवायला उशीर झालाय का, त्याचे काय परिणाम होतील आणि ती आचारसंहितेचं पालन होईल का मुळातच, हे सर्व प्रश्न आहेत. मी सर्वात अगोदर तर मोहिते मॅडमचं मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो आणि त्यांचा आभार देखील व्यक्त करतो की त्यांनी इतक्या गंभीर विषयाशी बोलण्यासाठी आम्हाला तुम्ही वेळ दिलेला आहे.
धन्यवाद.
Vaishnavi Hagawane प्रकरण सर्वांनाच माहिती आहे, काय नव्याने सांगण्याची गरज नाहीये, परंतु मोहिते मॅडम ह्या ॲडव्होकेट आहेत स्वतः आणि ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक केस स्टडी ज्याला आपण म्हणतो तो त्यांनी केलेला आहे, फॅक्ट फाइंडिंग्स काही केलेले आहेत. तर सुरुवातीलाच आपण त्या विषयावरती मॅडम बोलूयात, कारण लोकांना केवळ मीडियामधून, जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यामधून जी माहिती आहे तेवढीच माहिती लोकांपर्यंत जाते, त्याच्या पलीकडे काय माहिती आपल्याकडे असेल अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे ह्याच मुद्द्यावरून किंवा ह्याच प्रश्नावरून आपण सुरुवात करूया. Vaishnavi Hagawane प्रकरण नेमकं काय आहे?
पुण्यातल्या हगवणे प्रकरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सुने Vaishnavi Hagwane यांच्या मृत्यूची चौकशी आहे. Vaishnavi Hagwane हिने आत्महत्या केली असे सुरुवातीला सांगितले जात होते, परंतु पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर या प्रकरणाला नवीन वळण मिळाले आणि मग त्या मृत्यूची शंका निर्माण झाली. म्हणजे अगोदर असं दर्शवलं गेलं की तिने आत्महत्या केली, परंतु पोस्टमार्टम रिपोर्टनुसार या प्रकरणावर शंका व्यक्त केली गेली व राजेंद्र हगवणे यांच्यावर आरोप झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सुनेच्या मृत्यू प्रकरणात संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस तपासाला सुरुवात आहे, परंतु अजूनही या प्रकरणाशी संबंधित असलेले राजेंद्र हगवणे व सुशील हगवणे यांना अटक झाली अशी माहिती मिळालेली आपल्याला, पण त्यातला सत्यता आपल्याला अजून माहिती नाही. राजकीय पडसाद असे झाले की या प्रकरणाचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकीय कामकाजावर परिणाम होत गेला. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या सर्व अंगाने प्रकरणाकडे पाहावं लागेल. आता Vaishnavi Hagwane हे प्रकरण अशा किती वैष्णवी आतापर्यंत गोरगरिबांच्या मध्यमवर्गीय कुटुंबांच्या गेलेल्या आहेत. अक्षरशः असे काही प्रकरण आम्ही बघितले सर की अशा घटना घडल्यावर सुद्धा पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करतं. आता Vaishnavi Hagwane ही उच्चभ्रू कुटुंबातली होती आणि तिचं कुटुंब मोठं असल्यामुळे आणि श्रीमंत असल्यामुळे तिच्यासारख्या मुलीची त्यांनी दखल घेतली, मीडियाने दखल घेतली, म्हणून वैष्णवी हगवणेचं प्रकरण समोर आलं. पण अशा कितीतरी वैष्णव हगवणे, कितीतरी वैष्णव हगवणे ह्या अत्याचाराला बळी ठरून कुणी आत्महत्या झाल्या किंवा कुणाला मारून टाकलं गेलेलं आहे.
बरोबर.
आणि माझी एक वकील म्हणून या नात्याने एक इच्छा आहे की या Vaishnavi Hagwane या प्रकरणामधल्या सर्व आरोपींना जन्मठेपच झाली पाहिजे. अशा आरोपींना जर मोकाट सोडल्या गेलं तर पुढे चालून कुटुंब व्यवस्थेला अडीअडचणी निर्माण होतील. म्हणजे असे लोक मोकाट सुटले तर उद्या गुन्हेगार महिलांच्या अत्याचारासंबंधातले, कुटुंबातल्या अत्याचारासंदर्भातले गुन्हे आणखीन वाढीस लागतील.
बरोबर. तुम्ही वकील आहात आणि त्याच नात्याने किंवा म्हणूनच हा प्रश्न तुम्हाला आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या एक पॅटर्न दिसतोय की गुन्हा करायचा, क्राईम करायचा आणि फरार व्हायचं. मग ते अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर कोरटकर जो आहे, प्रशांत कोरटकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमक्या दिल्या, अपमान केला शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा आणि तिथून पळून गेला. ह्या केसमध्ये देखील तसंच झालेलं आहे. असे अनेक उदाहरणं देता येतील की गुन्हेगार जो आहे तो गुन्हा करतोय, क्राईम करतोय आणि त्यानंतर तो पळून जातोय आणि मग 7 दिवस, 8 दिवस, एक एक महिना, म्हणजे निलेश चव्हाण हा आत्ता पकडला गेला, Vaishnavi Hagwane प्रकरणाचा एक जो आरोपी होता तो आत्ता पकडला गेला. तर हे जर हा एक पॅटर्न जो आहे एक गुन्हेगारांचा, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
आता मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की तो Vaishnavi Hagwaneचा सासरा हॉटेलमध्ये जेवत असताना पकडला गेला, मला असं माहितीच पडलेलं आहे रेस्टॉरंटमध्ये. म्हणजे आरोप त्यांनी एवढा मोठा गंभीर गुन्हा करून सुद्धा जर ते निवांत हॉटेलमध्ये जेवत असतील तर कुठेतरी पोलीस प्रशासन किंवा माननीय गृहमंत्री साहेब हे जर असे गुन्हे घडतायत आणि गुन्हेगार मोकाट फिरून जर 8 दिवसांनी 10 दिवसांनी जर शोध लागत असेल तर गृहमंत्री साहेब हे अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. आणि तुम्ही किती संवेदनशील आहात आणि पोलीस प्रशासन किती संवेदनशील आहे ह्याच्यावर नेमकं आमच्यासारख्या सामान्य लोकांचं ह्यावर आम्ही बोट ठेवणारच आहोत. कारण गुन्हेगार गुन्हा करतोय, बरोबर आहे, आणि पोलिसांनी जर ठरवलं ना साहेब तर गुन्हेगार हा एका तासात 2 तासात किंवा एका दिवसातही सापडू शकतो, पण पोलिसांनी ठरवण्यावर आहे. आणि मुळात पोलीस प्रशासनाला जर राजकीय दबाव नसेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करू शकतं. पण गुन्हेगारांना आता काय झालं, आजकाल हे जे फॅड आहे ना, हे महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही. म्हणजे तुम्ही गुन्हा करा, फरार व्हा, आणि कदाचित मी आरोप करत नाही, कदाचित पोलीस प्रशासनातल्याही लोकांचा काही त्यांना सहकार्य होत असेल किंवा मग पोलीस प्रशासनातनं गुन्हेगारांना काही खबरा जात असतील का, म्हणून ते फरार होत असतील का, ह्याचा पूर्ण बारीक तपास व्हायला पाहिजे. मुळात आता संतोष देशमुख प्रकरणाच्या बाबतीत सुद्धा आता जे प्रकरण बरोबर पद्धतशीररित्या मागे टाकलं गेलेलं आहे, ते कसं टाकलं गेलं, काय टाकलं गेलं ह्याचा पण एक संशोधन व्हायला पाहिजे. संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुद्धा काय झालंय सर, ज्या आरोपींना ज्यांना फरार केलं ना त्यांना करायला पाहिजे होतं. म्हणजे उद्याचा कोणी कोणाला आहे ना लपवण्याचा पण प्रयत्न करणार नाही. आणि जोपर्यंत शासन कडक होणार नाही आणि त्याची इम्प्लिमेंटेशन व्यवस्थित होणार नाही कायद्याची, तोपर्यंत हे असंच चालत राहणार. आरोपी गुन्हा करणार, काही दिवस फरार होणार, मग स्वतःहून हजर होणार. म्हणजे पोलीस प्रशासनासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
बरं, कोरटकरच्या प्रकरणामध्ये म्हणजे अगदी तुम्ही ज्यांचं नाव घेतलं संतोष देशमुख यांचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणाचा एक आरोपी कृष्णा आंधळे तो अजूनपर्यंतही पोलिसांना हाती लागलेला नाहीये, तो अजूनही फरार आहे असंच म्हटलं जात आहे. प्रशांत कोरटकर ह्यांना पोलिसांचं संरक्षण होतं त्यांच्या नागपूरच्या घरामध्ये आणि त्या संरक्षणामध्ये ते पळून गेलेले आहेत. मग ते मध्य प्रदेशमध्ये गेले, ते युपीत गेले, त्याच्यानंतर ते दक्षिणेतल्या कुठल्या राज्यामधून सापडले. तर तुम्ही जो आरोप करत आहात किंवा तुम्ही जी शंका उपस्थित करत आहात की पोलिसांकडून त्यांना माहिती मिळते का ह्या आरोपींना किंवा या गुन्हेगारांना, तर तशा पद्धतीची शंका ह्या गोष्टींनी देखील येऊ शकते. मुद्दा केवळ Vaishnavi Hagwane ह्या एका व्यक्तीचा किंवा एका महिलेचा नाहीये. हुंडा ही जी कुप्रथा आहे त्या संदर्भातला हा मुद्दा आहे. Vaishnavi Hagwane यांनी टोकाचं पाऊल उचललं, त्यानंतर जो गदारोळ झाला, त्यानंतर मीडियामध्ये त्या गोष्टी आल्या आणि ही जी सगळ्या आपण चर्चा करत आहोत. परंतु अशी देखील प्रकरणं आहेत जी घरातच दाबली गेलेली आहेत. हुंडा घेऊन किंवा हुंड्यासाठी महिलांना आजही 21व्या शतकामध्ये आपण आहोत आणि ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये या महिलांना हुंड्यासाठी त्रास दिला जातोय. ती ती प्रकरणं उंबऱ्याच्या बाहेर येत नाहीत म्हणून कदाचित माहिती पडत नाहीत, परंतु एकंदरीतच ही जी प्रथा आहे किंवा ही कुप्रथा जी आहे त्या संदर्भात काय सांगाल?
आता हुंडा ही प्रथा पहिल्यापासून चालू आलेली आहे. आता तरी किमान हुंड्याची प्रथा बऱ्यापैकी कमी झाली असं एकंदरीत मुलींची संख्या कमी झाल्यामुळं तसं लक्षात येत आहे. आता जे वैष्णवी हगवणेचं जे प्रकरण आहे, समजा की एक श्रीमंतीचं बडेजाव करणं किंवा मग म्हणजे लग्न मोठं करणं किंवा म्हणजे असे कितीतरी पालक आहेत की श्रीमंतीचा बडेजाव करण्यासाठी किंवा आम्ही एवढा हुंडा देतो आणि मग दुसऱ्या स्थळाला कसं अट्रॅक्ट करता येईल यासाठी सुद्धा स्पर्धा लागलेली असते सर हुंड्याच्या बाबतीमध्ये. हुंड्याचं एक कारण सांगते मी. आणि याच्या आधीचा काळ 2010च्या आधीचा काळ समजा, त्या काळामध्ये कसं होतं म्हणजे स्वतः मी त्या गोष्टींमध्ये मी स्वतः सुद्धा सफरर झालेली आहे. म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळी माझे दोन्ही दादा खूप परेशान झाले होते. म्हणजे मुलगी सावळी असली म्हणून मग तुमच्या मुलीला आम्ही करतोय, मग तुम्हाला एवढा हुंडा द्यावा लागेल. मुलगी जाड असली, तुमच्या मुलीत ही कमी आहे म्हणून तुम्हाला हुंडा द्यावा लागेल. ही हुंडा प्रथा मुळात इथून सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे मुलीत काहीतरी कमी आहे म्हणून तुम्ही मग आमचा एवढा चांगला मुलगा आहे, हा आमचा एवढा चांगला मुलगा आहे आणि मग तुम्हाला एवढं एवढं द्यावं लागणार आहे.
कमी आहे, खोट आहे.
ही कुप्रथा तर अशा पद्धतीने मला असं वाटलं होतं की आमचं युग आहे ते आधुनिक युग आहे, या युगात असं काही चालणार नाही, पण ती प्रथा पुढे वाढत गेली सगळी.
बरोबर.
मुलीमध्ये कमी असली की हुंड्याची जी अमाऊंट आहे ना सर ती वाढलेली असते. आणि ह्या कुप्रथेतून काय झालं, पुढे पुढे हळू लग्न ही संस्कार सोहळा, संस्कार न होता तो सोहळा झाला. बरोबर आहे. आपल्याकडे कुठे होतं का ते प्री वेडिंग वगैरे असं काही? हा सोहळा झाल्यामुळे काय झालं, लग्न हे एक म्हणजे काय स्वतःची श्रीमंती, स्वतःचा बडेजाव, स्वतःचा मोठेपणा दाखवण्याचं एक व्यासपीठ होऊन बसलं. आणि कुठेतरी कुटुंब व्यवस्थेला एक निरोगी कुटुंब व्यवस्था निर्माण होण्यासाठी हे सर हे पुढे चालून खूप अवघड आहे. आणि याच्यामुळे काय होईल की आणि काही लोक तर कर्ज काढून लग्न करतात फक्त स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी.
बरोबर. हो.
काही बाप तर शेती विकून मुलींचे लग्न करतात, का तर माझ्या मुलीला मोठं स्थळ भेटलं पाहिजे, माझ्या मुलगी सुखात राहिली पाहिजे, अशा गोष्टी घडतात. आणि त्यातून हुंड्याची प्रथा फार वाढीस लागली.
बरोबर. आणि हुंडा प्रथा किंवा ह्या गोष्टीमुळे केवळ ती महिला, ती मुलगीच त्यांची सफर करत नाही, तर हुंड्यासाठी घेतलेल्या कर्जामुळे नंतर शेवटी बापाला देखील आत्महत्या करावी लागते. अशी अनेक उदाहरणं जी आहेत ते आपण महाराष्ट्राने बघितलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना आळा बसावा म्हणून मराठा जाती समूहाच्या लोकांनी काही आचारसंहिता बनवलेली आहे. ती आचारसंहिता नेमकी काय आहे आणि ती बनवायला उशीर झालाय का?
नाही, खरं तर ही आचारसंहिता 10-20, 10-15 वर्षापूर्वीच व्हायला हवी होती. तुम्ही एक अभ्यास जर केला ना, 2010च्या आधी अशी खूप हुंडाबळीचे प्रकरणं झालेली आहेत. तुम्ही जेव्हा आकडेवारी काढसाल ना, काही प्रकरणं समोर गुन्हा दाखल झाले, काहींच्या प्रकरणं दाबल्या गेली, पण त्यावेळेसच्या पिरियडमध्ये ही संख्या अति जास्त होती. बरोबर आहे. आता जी आचारसंहिता बनवली, आचारसंहिता पाळणारे कोण असणारे? गरीब वर्ग आणि मध्यम वर्ग. उच्चभ्रू लोक पाळणार आहेत का ती आचारसंहिता? हा माझा मुळात प्रश्न आहे. जे मराठा समाजातील ते प्रस्थापित आहेत, श्रीमंत आहेत, ते ही आचारसंहिता पाळणार आहेत का? सामान्य आणि गरीब जो मराठा आहे, मध्यम वर्गाचा मराठा, म्हणजे त्याच्यात पण प्रकार उच्च मध्यम वर्ग, मध्यम मध्य वर्ग, हे जर पाळणार आहेत, पण उच्चभ्रू लोक ही व्यवस्था पाळणार आहे का? जी आचारसंहिता ठरवून दिलेली, 200 लोकात लग्न करायचं, डीजे वाजवायचा नाही, मग तिथे मग पारंपरिक कलाकारांना संधी द्यायची, पारंपरिक वाद्य वाजवली जायची, ह्या ज्या काही आचारसंहिता आहे श्रीमंत उच्चभ्रू लोक पाळणार आहेत का? मुळात तो म्हणणं ते आमचं म्हणणं आहे.
बरं, म्हणजे आचारसंहिता म्हणजे एक लग्न ही जी गोष्ट आहे तर खर्च करणारे जे कुटुंब आहेत, जे लोक आहेत, तर ते असं म्हणतात की लग्न हे आयुष्यात एकदाच होतं आणि त्यामुळे त्याचं सेलिब्रेशन करणं, त्याचा गाजावाजा करणं, तो उत्सव म्हणून साजरा करणं, जसं तुम्ही म्हणालात की संस्कार, लग्न हा एक संस्कार होता, तो सोहळ्यामध्ये रूपांतरित झाला, तर एकदाच होतं आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने खर्च केला किंवा अशा काही गोष्टी केल्या, डीजे लावले किंवा आणखीन काय केलं, प्री वेडिंग जे आहे, शूट आहे, जे काय तर केलं, तर काय नुकसान काय त्याच्यामुळे?
ते तो खर्च होऊन जातोय ना, खर्च.
हा, पण ज्यांच्याकडे ते आहे, ज्यांच्याकडे ती ऐपत आहे खर्च करण्याची, त्यांनी केलं तर मग काय प्रॉब्लेम आहे?
आता सर ज्यांच्याकडे ऐपत आहे त्यांनी केलं, मग त्यांचाच पायंडा पुढे चालत जातो ना. म्हणजे मग मध्यम वर्गातल्या लोकांनाही काय वाटतं की मग ते करतायत तर मग आपण पण त्यांच्या किमान तोडीस तोड आपण त्या पद्धतीने पण आपण सुद्धा करायला पाहिजे, अशी ती प्रथा पडत जाते सर पुढे. मान्य त्यांच्याकडे, मग त्यांच्याकडे एवढा पैसा आहे ना, तर मग त्यांनी तो पैसा चांगल्या कामासाठी वापरावा आणि हवं तर त्या पैशामध्ये त्यांनी मुलांना काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करून द्यावा किंवा मग परदेशातल्या एखाद्या टूरमध्ये त्यांनी घालवावा. पण हे असं प्री वेडिंग शूटिंग असो किंवा हा इतर लग्न सोहळ्याचा खर्च असो, हा शक्यतो इतक्या प्रमाणात नाही करायला पाहिजे.
बर, तुम्ही अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये
खाजगी प्री वेडिंग शूटिंग असतं ते, खाजगी जे प्री वेडिंग शूटिंग आहे, समजा प्री वेडिंग म्हणजे एक खूप एक म्हणता येईल की अनमोल आणि भावनिक क्षण असतात त्या होणाऱ्या नवरदेव नवरीचे, ते एकदम सार्वजनिक पण करायला नको असं एक माझं एक मत आहे पर्सनल त्या बाबतीमध्ये.
हा हा बरोबर. अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणाला की याची अंमलबजावणी होणार का? मग आता हा प्रश्न मी दुसऱ्या अनुषंगाने विचारतो, म्हणजे तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात म्हणून हा प्रश्न तुम्हाला करतोय की अगोदरच हुंडा प्रथा जी आहे ती त्याच्या विरोधातले कायदे महाराष्ट्रात आहेत, आणि त्या कायद्याचं पालन जर केलं नाही तर शिक्षेचं प्रावधान आहे. आणि ही जी नियमावली बनवलेली आहे किंवा ही जी आचारसंहिता बनवलेली आहे, ही आचारसंहिता मोडल्यानंतर किंवा ह्या नियमांचं पालन जर कोणी केलं नाही तर शिक्षेचं काही प्रावधान त्यामध्ये दिलेलं नाहीये. तर अशा वेळी कायदेच जर पाळले जात नाहीयेत तर ही नियमावली ही पाळली जाईल का? मग ती कोणत्याही थरातून असू दे, म्हणजे मी अगदी गरीब श्रीमंत असं हे करणार नाही, कुठलीही व्यक्ती हे पाळेल का? अंमलबजावणीचा जो एक गोष्ट, जो मुद्दा आहे तुमच्याकडून आलेला, त्यावरती हा प्रश्न आहे.
नाही, त्याच्यात त्यांनी नियमावली दिली, म्हणजे असं जे काही नियमावली ठरली ते आचारसंहिता ठरली, पण त्या आचारसंहितेचा भंग काय केल्यानंतर काय केलं जाईल ह्याचा त्यांनी कुठे उल्लेख केलेला नाही. आणि मुळात तो उल्लेख, हा, शिक्षेचा उल्लेख त्यांनी तिथे केलेला नाहीये.
शिक्षेचा काही उल्लेख नाहीये त्यामध्ये. बरोबर.
पण अशा जर गोष्टी समजा आता मला एखाद्या लग्नाची पत्रिका आली, आता मी एक सांगते, आपण एक माणूस म्हणून एक भूमिका काय असायला हवी. मला लग्नाची पत्रिका आली एखाद्या लग्नाची, तर मग माझं एक सामाजिक बांधिलकी म्हणून विचारायचं काम असायला हवं की बाबा हे लग्न हुंडा देऊन तर होत नाही ना, नाही तर मग आम्ही येणार नाही लग्नाला. जर अशा कुप्रथेने जर हे लग्न होत असेल तर मग आम्ही ह्या लग्नाला येण्यास उत्सुक नाही, असं जर प्रत्येकाने ठरवलं.
नाही, पण ह्या गोष्टी बाहेर येत नाहीत ना, ह्या गोष्टी बाहेर येत नाहीत. म्हणजे घेणारा जो हुंडा घेणारा जो व्यक्ती आहे किंवा जे कुटुंब आहे ते तर सांगतच नाही, देणारे कुटुंब पण सांगत नाहीत ना, मग ते माहिती कसं होणार?
मग ते आतल्या, हा. मग माझं काय, हा, आता याच्यात काय माहिती का, त्या कायद्यामध्ये काय तरतूद आहे की देणारा पण तितकाच दोषी आणि घेणारा पण तितकाच दोषी आहे. म्हणजे कायद्यामधली तरतूद देणारा तितकाच.
पण हे सांगितलंच जात नाही ना. कोण असं ओरडून सांगतं की मी फेसबुकवरती स्टेटस ठेवतोय की मी हुंडा घेतलाय किंवा दिलाय?
हा हा, ते काय होतं आतल्या आतच यांचे, हा हा, मग यांच्या आतल्या आतच सेटलमेंट होऊन जातात ना हुंड्याचे.
मग हे हा मग
आतल्या आतच यांचे व्यवहार ठरून जातात.
तुम्ही जी नियमावली बनवलेली आहे, जी आचारसंहिता बनवलेली आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्याचं मॉनिटरिंग होणं अगोदर आवश्यक आहे की हुंडा घेतला जातोय का, दिला जातोय का. तर त्यांच्यावरती समजा ऍक्शन घ्यायची वेळ आलीच, आता जरी त्यामध्ये ऍक्शन घेतली म्हणजे लिहिलेली नसली.
तशा समित्या बनवल्या गेल्या पाहिजे. म्हणजे तशा समित्या समाजाच्या वतीने, अशा समित्या प्रत्येक जिल्ह्यात मराठा समाजाच्या वतीने जे काही काम करणारे लोक आहेत त्यांच्या समित्या बनवल्या गेल्या पाहिजेत.
हा,
आणि मग त्यातल्या प्रत्येक समितीतल्या प्रत्येक व्यक्तीचं एक काम दिलं गेलं पाहिजे. एखादं लग्न ठरलंय की तुम्हाला माहीत झालं किंवा पत्रिका त्याच्या प्रसारित झाल्या, तुम्ही त्या बाबतीतली चौकशी करून त्याचं सत्य समोर आणलं गेलं पाहिजे. असं मराठा समाजाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा समित्या करायला पाहिजे, तेव्हा ते अंमलबजावणी व्यवस्थितरित्या होईल. म्हणजे कुणाच तरी मॉनिटरिंग प्रत्येक जिल्ह्यात लागणार आहे,
बर बर.
त्याच्याशिवाय होऊ शकणार नाही.
दुसरा मुद्दा असा की ही अशा पद्धतीची आचारसंहिता म्हणजे लिखित आचारसंहिता, लिखित नियमावली बनवणारा मराठा वर्ग हा कदाचित महाराष्ट्रातला एकमेव वर्ग असेल. माझी माहिती कदाचित कमी असू शकते, परंतु जे आता निदर्शनास येत आहे, जे समोर आहे, त्यानुसार मराठा वर्ग ह्यानेच सुरुवात केलेली आहे अशा पद्धतीच्या आचारसंहिता बनवण्याची. इतर जो जाती समूह आहे महाराष्ट्रातला त्यांनी अशा लिखित स्वरूपामध्ये कुठल्याही आचारसंहिता बनवलेल्या कदाचित नाहीत.
मराठा वर्गच का याच्यामध्ये पुढे आला? म्हणजे प्रश्न ह्यासाठी आहे की काय त्याच वर्गामध्ये ही कुप्रथा मोठ्या प्रमाणामध्ये पाळली जाते, त्यांच्याच मुली ह्याच्या बळी ठरलेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी हे पुढे एक पाऊल पुढे टाकलेलं आहे असं म्हणता येईल का?
आता मुळात समजा मराठा आरक्षणचा प्रश्न आहे. समजा आता मराठ्यांना जर पहिल्यापासून आरक्षणात असते, मराठा समाजाला जर आरक्षण भेटलं असतं, काय होतं मराठा समाजातले लोकांचं एक विचाराचा प्रवाह कसा असतो की मुलगी आहे आणि मग तिला शिक्षणाला खर्च करावाच लागणार आहे आणि मग लग्नाला हुंडा सुद्धा द्यावा लागणार, लग्नाला खर्च करावा लागणार आहे. मग ते काय करतात की बा कशाला शिकवत बसायचं, मग मुलीचं लग्न हुंडा देऊ, लग्न करून देऊ मोठं आणि मग मुलीला चांगलं स्थळ बघून देऊ, आणि मग त्यामुळे काय होतं मुलींचं शिक्षण केलं जात नाही. मुळात मराठा आरक्षणचा लढा आम्ही ह्यासाठी उभा केला की आरक्षणाच्यामुळे सुद्धा समाजाची उन्नती झाली, लोक सर शिक्षित झाले आणखीन, तर त्याच्यामध्ये बराचसा फरक पडेल, म्हणजे मुलींनाही शिकवलं जाईल, बरोबर आहे.
बर बर बर.
तर मग ह्या पद्धतीला म्हणजे ही हुंडा पद्धतीला आळा बसवण्यासाठी म्हणजे बडेजाव जो आहे, बडेजाव थांबला पाहिजे. म्हणजे मी याच्या
नाही, मराठा वर्गच का पुढे आलाय ह्या गोष्टीची अशी नियमावली आचारसंहिता बनवण्यासाठी? काय त्याच वर्गातल्या सगळ्यात जास्त महिला मुली ह्या बळी गेल्या, त्याच वर्गामध्ये ह्या गोष्टी देवाणघेवाणाच्या ज्या आहेत, मानपानाच्या नावाखाली ज्या गोष्टी चालतात त्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्याचा फटका आता त्यांना बसायला लागलाय स्वतःला, म्हणून त्यांनी पुढे येऊन अशा प्रकारची आचारसंहिता बनवलेली आहे.
बरोबर, बरोबर आहे. आता मराठ्यांमध्ये मी काय म्हटलं ते बडेजाव असणं किंवा पहिल्यापासनं मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका, हा पाटीलकी दाखवणं, म्हणजे गावामध्ये एक पाटील म्हणजे मोठा असायचा आणि तो पाटील सगळ्या समाजाच्या इतर लोकांना मोठा भाऊ म्हणून सांभाळायचा.
पाटीलकी दाखवणं.
तर मग हे पाटीलकी पाटीलकी ना, आता तर ऍक्च्युअली पाटीलकीचं ल उडालं आणि पाटी उरली तरी पण मराठ्यांमधला जो बडेजाव आहे तो अजून कुठेतरी थांबलेलाच नाहीये. त्यांना म्हणजे जमिनी विकून म्हणजे जिरवायची, शेत विकून का होईना मुलीचं लग्न चांगलं करून द्यायचं, तिला चांगलं स्थळ बघून द्यायचं. पण मराठ्यांनी हा विचार केला पाहिजे, तुमच्या मुलीला तुम्ही चांगलं शिकवा, सक्षम बनवा की ती नवऱ्यावर अवलंबून नाही राहिली पाहिजे. तिला असं बनवा मजबूत की उद्या तिला शेतकरी जरी नवरा भेटला, गरीब जरी नवरा भेटला, ती त्याला सोबत घेऊन आणखी संसाराचा गाडा पुढे चालवू शकेल. असे संस्कार मराठ्यांनी मराठ्यांच्या मुलींमध्ये घातले गेले पाहिजे. म्हणजे अशी नियमावली तयार करायची गरज पडत नाही.
ही जी आचारसंहिता आहे, ही आचारसंहिता आपण मुलाकडच्या लोकांसाठी बनवलेली आहे.
हम्म.
म्हणजे मोस्टली त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत ते मुलाकडच्या लोकांना लागू आहेत किंवा लागू होतील जर अंमलबजावणी झाली तर.
हम्म. हम्म. हम्म.
मुलीकडच्या बाजूने देखील बऱ्याच पद्धतीने त्याला काय म्हणतो डिमांड्स जे आहेत ते असतात मुलाकडून किंवा मुलांच्या कुटुंबाकडून. घर असलं पाहिजे, मुलगा अशा नोकरीला असला पाहिजे किंवा एवढा पगार घेणार असला पाहिजे, असाच पाहिजे, तसाच पाहिजे.
हम्म. हम्म.
तर मुलीकडच्या कुटुंबाला देखील अशा पद्धतीची आचारसंहिता असायला पाहिजे का?
नक्कीच असायला पाहिजे. आता माझा जो काळ होता 2010च्या आधीचा, बरोबर आहे, मुलींना विचारलाही जात नव्हतं की स्थळ पसंत आहे की नाही, कारण मुलांच्या पसंतीला महत्व दिलं जायचं. पण आता हा 2010च्या नंतरचं जे जनरेशन, समजा 2010 नंतरचा जो काळ आहे, याच्यामध्ये मुलींच्या वडिलांच्या सुद्धा आणि मुलींच्या सुद्धा खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. म्हणजे स्वतःच्या वडिलांचं घर जर पत्राचं असेल, पण त्या मुलीचा वडील काय म्हणतात, मग मला म्हणजे मुलाचं मोठं घर असलं पाहिजे, गाडी असली पाहिजे, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे. भले मुलीचे वडील पोहे सुद्धा करू शकत नसेल समोरच्याला, पण त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात की नाही आम्हाला सरकारी नोकरीवाला पाहिजे, 1 लाख पगाराला.
बरोबर.
म्हणजे ह्या अपेक्षा ज्या अवास्तव अपेक्षा वाढलेल्या आहेत ना, यामुळे तर बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि कुटुंब व्यवस्था टिकण्या म्हणजे भारत हा जगामध्ये कुटुंब व्यवस्था, आदर्श कुटुंब, निरोगी कुटुंब व्यवस्थेसाठी प्रसिद्ध आहे. असं उद्या चालून असं धाक वाटायला लागला की कुटुंब व्यवस्था कुठेतरी थांबते काय. कायद्याचा पण आता असंच नाही, काही बाबतीमध्ये स्त्रिया सुद्धा कायद्याचा गैरवापर करतायत आता सद्यस्थितीला.
बरोबर.
408 म्हणजे ज्या काही क्रुएल्टी असेल, हे असेल की नाही पटलं बुवा कोणाला, मुलींच्या अपेक्षा काय असतात, मग नवरा आणि मीच पाहिजे, मला सासू सासरे सोबत नको, मला नंदा सोबत नको, असं अशा ज्या अवस्था अपेक्षा आहेत ना त्याच्यावर सुद्धा आळा बसला पाहिजे. मुलींच्या आई वडिलांनी सुद्धा स्वतः विचार करायला पाहिजे, मुलीच्या बापाने पण हा विचार करायला पाहिजे. त्याचं आयुष्य संसार 40 वर्ष गेले, त्याचा बंगला झाला आणि मग 25 वर्षाच्या मुलाकडनं बंगला आणि गाडीची अपेक्षा कसं काय ठेवू शकतात?
बरोबर. बर, तर ही चर्चा म्हणजे चर्चा आता जरी आपण थांबवत असलो तरी हा विषय काही थांबलेला नाहीये, थांबणार नाही. आणखीन कित्येक वर्ष या विषयावरती वारंवार चर्चा करावी लागेल. अंमलबजावणीच्या बाबतीतला एक शेवटचा प्रश्न आहे की केवळ नियम बनवले, आचारसंहिता बनवली एवढ्याने हे होणार आहे का, की त्यासाठी जनजागृती करून लोकांमध्ये त्याचे फायदे तोटे जे आहेत, फायदे तर नाही आहे काही, तोटे जे आहेत ह्या गोष्टींचे, ते तोटे समजावण्यासाठी काही म्हणजे काही रोड मॅप किंवा असा काही कार्यक्रम बनवण्याची तयारी आहे का किंवा बनवलेले आहेत का?
आता मुळात मराठ्यांचं चुकतं कुठे माहिती का, सगळ्याला एका प्रत्येक घरात प्रत्येकाला नेता व्हायचं असतं. आता हे आचारसंहिता बनवल्या गेली, बरोबर, आचारसंहिता बनवली वगैरे, पण रोड मॅप काय कोणाला माहिती नाही. ग्राउंडला येऊन काम करण्याची कोणाचीच हे नसते, कारण प्रत्येकाला नेता व्हायचं असतं. झेंड्यान दांड्यांमध्येच मराठा समाज आतापर्यंत वाया गेला, युवा पिढी त्याच्यात वाया गेली. रोड मॅप करून त्याच्यात खाली ग्राउंडला काम करणारे, जनजागृती करणारे लोक जेव्हा रस्त्यावर येतील, जेव्हा ते रोड मॅप तयार करतील, लोकांपर्यंत पोहोचतील, तेव्हा कुठे ह्या अशा कुप्रथा थांबतील, नाही तर त्याच्याशिवाय काही खरं नाही. आचारसंहिता बनवली, बस झालं, पत्रकार परिषद घेतली.
नाही, पण वेगवेगळ्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अशा पद्धतीने ठराव पारित केलेलेच आहेत ना.
कोणत्या ग्रामपंचायतींनी केलेले? माझ्याकडे अधिकृत माहिती नाही तशी आलेली.
म्हणजे जे सोशल मीडियावरती जे चाललेलं बघतोय आपण, तर त्यामध्ये असं सांगितलं जात आहे की ग्रामपंचायतींनी हे ठराव हे केलेले आहेत, मंजूर केलेले आहेत म्हणून.
आता ठराव जरी मंजूर केलं, ठराव जरी
ही माहिती खोटी आहे? ही माहिती खोटी आहे का?
नाही, मला अधिकृत माहिती माझ्यापर्यंत तर नाही आलेली.
बर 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 बर
हा, त्याच्यामुळे मी त्यावर काही बोलू शकत नाही. पण जरीही ग्रामपंचायतीने ठराव घेतले असं म्हणताय तुम्ही, हा, पण तरीही गुपचूप जर असे आर्थिक व्यवहार होत असेल लग्नाचे हुंड्याच्या नावाने, मग त्याचं काय?
बरोबर
त्यासाठी आपल्याला प्रॉपर टीम कराव्या लागणार आहेत, ज्या प्रॉपरली ग्राउंडला काम करतील.
बरोबर.
फक्त नेतेगिरी सारखं आचारसंहिता बनवून चालणार नाही.
हम्म हम्म
मराठा समाजाने आता सुद्धा भानावर येणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म.
ग्राउंडला येऊन काम करावंच लागणार आहे. मराठा आरक्षणानेच उन्नती होईल असं नाही.
बरोबर.
आरक्षण तर पाहिजेच, पण त्याशिवाय उन्नतीचे आणखीन भरपूर मार्ग आहेत.
नक्कीच.
हा.
बरोबर. तर धन्यवाद Mohite madam, advocate Mohite madam ह्या औरंगाबादवरून आपल्याशी जोडल्या गेल्या होत्या. हुंडा कुप्रथा जी आहे ती बऱ्याच वर्षांपासून चालू आहे, परंतु जरी ती बऱ्याच वर्षापासून चालू असली, छत्रपती संभाजीनगरमधून, माफ करा, छत्रपती संभाजीनगरमधून मॅडम जोडल्या गेलेल्या आहेत आपल्यासोबत आणि इथून पुढेही त्यांच्याशी आपण वेगवेगळ्या गोष्टींवरती, वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवरती, कायदेशीर प्रश्नांवरती आपण त्यांच्याशी संपर्क करणार, त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत.
छत्रपती संभाजी.
परंतु ही हुंडा ही जी कुप्रथा आहे ही बऱ्याच वर्षांपासून चालत जरी आलेली असली तरी म्हणून ती योग्य आहे असं मानण्याचं काही कारण नाहीये. खरं तर तरुणांनी, म्हणजे जे लग्न करणारे आता तरुण आहेत, त्यांनी ह्या गोष्टीला गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांच्याकडून हा नकार आला पाहिजे की हुंडा आम्ही घेणार नाही, देतील की नाही देतील हा एक वेगळा भाग आहे, परंतु आम्हाला हुंडा नको आहे, आम्हाला त्या म्हणजे त्या कुप्रथेवरती आम्हाला पुढची वाटचाल किंवा आपल्या आयुष्याची सुरुवात तिथून करायची नाहीये. नवीन प्रगतीच्या दिशेने देश चाललाय तर आपण देखील प्रगतीच्याच दिशेने गेलं पाहिजे. मॅडमने एक मुद्दा जो सांगितला, हुंडा का दिला जातो, कारण एका त्या मुलीमध्ये काही कमतरता आहे असं वाटून किंवा मुलाकडून असं त्यांना दाखवून दिलं जातं की तुमच्या मुलीमध्ये ही कमतरता आहे आणि म्हणून तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागतील किंवा हा हुंडा म्हणून द्यावा लागेल. तर तरुणांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हुंडा जी आहे किंवा पैसे जे आहेत ते ह्या गोष्टीचं एक प्रतीक आहे की तुम्ही स्वतःच्या बळावरती काय कमवू शकत नाही आहात. म्हणजे माझं जर लग्न करायचं असेल तर मी माझ्या पत्नीला व्यवस्थित सांभाळू शकतो एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे.
बरोबर.
मला कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीने दिलेल्या पैशाची काही गरज नाही आहे. पैसे घेणं याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्यामध्ये कमी आहे, मुलामध्ये कमी आहे, मुलगा तिला व्यवस्थित दोन वेळेचं जेवून देऊ शकत नाही, मुलगा तिला ज्या काही सुखसुविधा आहेत त्या देऊ शकत नाहीत, म्हणून मुलीकडून पैसे घ्यावे लागतात, असा मी त्याचा अर्थ मानतो आणि ह्याच दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे.
आणि
हा मॅडम.
मुळात माझं मुलांना आणि मुलींना एकच आव्हान असणार आहे की तुम्ही दिसण्यापेक्षा जोडीदाराच्या असण्याला महत्व द्या.
बरोबर.
म्हणजे ती जी व्यक्ती दिसायला कशी आहे ते बघण्यापेक्षा ती ओरिजिनली आहे कशी, म्हणजे ती आपल्यासोबत संसार करू शकेल का, आपल्याशी जुळवून घेऊ शकेल का, हा कर्तृत्व काय आहे, ती आपल्याला समजून घेईल का, या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे तिथे.
आहे कशी, कर्तृत्व, हो, कर्तृत्व काय आहे, बरोबर, नक्कीच
आणि तेव्हाच कुठे हे सगळं थांबणार आहे.
नक्कीच. आणि यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे, तरुणांनी नवीन दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे. आणि मुंबई आउटलुकचा हा प्रयत्न आहे की अशाच वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवरती आपण चर्चा करत राहू, त्यावरती जागृती करत राहू.
हो.
त्याचा परिणाम काय होईल, किती होईल हा एक वेगळा भाग आहे, परंतु जे आपल्याला समजतंय, जे योग्य आहे, जे समाजाच्या हिताचं आहे ते सांगणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची ही मुलाखत ॲडव्होकेट मोहिते मॅडम सोबत आपण केली. त्यांच्याकडून आपण ह्या हुंडा आणि त्याच्या संबंधित जे प्रश्न आहेत, जे मुद्दे आहेत त्यावर चर्चा केलेली आहे. मोहिते मॅडम, पुन्हा एकदा मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि भेटूयात पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा मुंबई आउटलुक.
धन्यवाद सर.
Thank you.